7वे अखिल भारतीय एक दिवसीय गुरु रविदास साहित्य संमेलन सोहळा नांदेड येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माननीय सुधाकर जोगळेकर, इंजिनियर DT Shipne, माननीय बालाजीराव सोनटक्के, माननीय विलास सिंदगीकर, माननीय सुभाष सोनवणे, माननीय बाबूरावजी माने, डॉक्टर राजेंद्र धने, माननीय पुरुषोत्तम बोर्डे, माननीय माधवराव गायकवाड, माननीय व्यंकटराव दुधंबे, माननीय नरसिंगराव सूर्यवंशी तसेच या कार्यक्रमाचे मुख्य प्रवर्तक इंजिनियर चंद्रप्रकाश देगलूरकर यांच्यासह या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने मान्यवर व नागरिक उपस्थित होते.
रविदास साहित्य संमेलनाचा आयोजित करण्यात आलेला आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल? या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे कोण होते आणि या कार्यक्रमाला किती काय काय रूपरेषा आहे कार्यक्रमाची?
आज 7वं अखिल भारतीय गुरु रविदास साहित्य संमेलन या नांदेड शहरामध्ये संपन्न होत आहे. या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष बेळगाव कर्नाटक येथील सुप्रसिद्ध साहित्यिक, लेखक, विद्रोही विचारवंत हे माननीय सुधाकर जोगळेकरजी या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. या साहित्य संमेलनाचे उद्घाटक इंजिनियर DT Shipne हे आहेत. या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त संभाजीनगर माननीय बालाजीराव सोनटक्के आहेत. निमंत्रक राधाई अर्बन बँकेचे सल्लागार माननीय नरसिंहरावजी सूर्यवंशी आहेत. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हे 7वं अखिल भारतीय गुरु रविदास साहित्य संमेलन जे तिसऱ्यांदा या नांदेड नगरीमध्ये होत आहे आणि मग बाकी अन्य ठिकाणी 4 वेळा हे साहित्य संमेलन संपन्न झालेलं आहे. हे 7वं साहित्य संमेलन आहे. या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण बहुजन समाजामध्ये बुद्ध, रविदास, फुलेश्वर आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, गाडगेबाबा, मान्यवर कांशीराम साहेब, बाबासाहेब आंबेडकर यांचा जो परिवर्तनवादी विचार आहे तो विचार आणि रविदासांचा परिवर्तनवादी विचार या संबंध महामानवांची विचारधारा एक आहे. या महामानवांच्या जाती जरी वेगवेगळ्या असल्या तरी त्यांची विचारधारा ही या देशातल्या तळागाळातला माणूस हा माणूस म्हणून जगला पाहिजे, त्याचे जे मूलभूत अधिकार आहेत जे काही त्याचे भाकरीचे प्रश्न आहेत ते मिटले पाहिजे, त्यांना अन्न वस्त्र मिळाला पाहिजे, निवारा मिळाला पाहिजे आणि त्यांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे सन्मान मिळाला पाहिजे, त्यांच्या अस्मितेचं रक्षण झालं पाहिजे, त्यांच्या आया बहिणीच्या इज्जतीचं रक्षण झालं पाहिजे. तर यासाठी या संपूर्ण महामानवांनी संघर्ष केलेला आहे. तर रविदासाने देखील तो संघर्ष केलेला आहे. म्हणून ह्या सर्व परिवर्तनवादी महामानवाची एक श्रृंखला या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून गुंफण्यात आलेली आहे आणि सर्व परिवर्तनवादी महामानवाचा विचार हा बहुजन समाजामध्ये जावा आणि या बहुजन समाजामध्ये जी मुलं आहेत, जे विद्यार्थी आहेत, लहान लहान लेकरं आहेत, जे आज आमची युवा पिढी आहे ती मोबाईलच्या नादामध्ये लागलेली आहे, पुस्तक वाचत नाहीत, वर्तमानपत्र वाचत नाहीत, साहित्य वाचत नाहीत. आणि एवढं मोठं साहित्य या देशामध्ये रविदासांनी लिहिलं, या देशामध्ये बाबासाहेबांनी एवढं मोठं साहित्य लिहिलेलं आहे, ते साहित्य आम्ही वाचलं पाहिजे. महात्मा बसवण्णा यांनी वचन साहित्य निर्माण केलं, बहुजनाच्या कल्याणाचं ते साहित्य आहे. 12व्या शतकामध्ये अनुभव मंटप निर्माण केला, लोकशाही व्यवस्था या देशामध्ये निर्माण केली. तर हे सगळं साहित्य कुठेतरी असं दूर पडत आहे, अडगळीला पडत आहे. म्हणून या सगळ्या साहित्याचं पुनरुज्जीवन झालं पाहिजे, हे साहित्य पुन्हा एकदा लोकांमध्ये गेलं पाहिजे आणि जी लहान मुलं आहेत त्यांच्या पुढे ह्या साहित्याचा आदर्श असला पाहिजे. यासाठी या साहित्य संमेलनाचं आयोजन आम्ही केलेलं आहे.
Thank you.